हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये सकाळचं जे माझं रुटीन आहे ते आणि आजची गुरुवारची devichi pooja आणि पूजेची तयारी असणार आहे. तर इकडे मी आजचं रुटीन जे आहे ते नेहमीप्रमाणे लवकर उठून सुरुवात झालेली आहे. इकडे मी चहा मला करून घेतलेला आहे, कारण थंडी खूप आहे, त्याच्यामुळे चहा पिल्याशिवाय काही जमत नाही. इकडे मनूच्या तो त्याला स्कूल असल्यामुळे त्याच्या टिफिनची माझी तयारी सुरू होती. मी चहा पिऊन घेतला आणि नंतर त्याच्या टिफिनला लागले, कारण टिफिनसाठी मी आज एक पौष्टिक रेसिपी बनवली होती. तर ही रेसिपी मूग आलेले जे आपले हिरवे मूग असतात ना, त्याच्यापासून आपण डोसे बनवलेत. तर त्याचं कसं असतं की रोज स्कूलमध्ये काहीतरी नवीन आणायचं असतं, सगळे मुलं प्रत्येकजण काहीतरी वेगळा खायला घेऊन आलेलं असतं. मग मुलांना एकमेकांचं बघितलं की ते नवीन नवीन खायचं असते. मग मुलांसाठी काहीतरी आपण नवीन पौष्टिक रोज घरच्या घरी बनवून देऊ शकतो. त्यासाठी मी आज हे मुगाचे डोसे बनवले होते. तर हे डोसे खूप छान झाले होते, एकदम क्रिस्पी आणि कलर पण त्याला खूप छान आला होता. आता आज माझा गुरुवार असल्यामुळं मी काही ते खाऊ शकत नव्हते, पण ते दिसायला पण खूप छान दिसत होते. आता माझा थोडासा पहिला जो झाला तो थोडासा तुटला होता, कारण मी इकडे सगळं लोखंडी तव्यामध्ये केलेलं आहे. पण हा बघा तुम्ही, खूप छान डोसे झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि टेस्टला पण हे खूप छान लागतात, कारण मी आधी खाल्लेले आहेत ना, खूप छान असतात. इकडे मी त्याला आता स्कूलला पाठवते. असे झाले डोसे. नंतर इकडे मी गावामध्ये या देवीच्या पूजेसाठी फुलं आणि पानं वगैरे आणि ॲपल वगैरे घेण्यासाठी आले होते. आता मी ॲपल वगैरे घेतले. आता इथे ह्या झाडांमध्ये ना सीताफळाचं एक झाड होतं, खूप छोटं झाड आहे. हे मी वॉकिंगला गेल्यावरती पाहिलं होतं, आता तुम्हाला दिसणार पण नाही ते सीताफळाचं इथं झाड आहे ते. आता इथे मी सीताफळाचं ना पानं तोडून घेते. आता हे थंडीमुळे बहुतेक जे दव पडतं ना त्याच्यामुळे ह्याच्यावरती असं पांढरं पांढरं झालेलं आहे. आता मी घरी गेले की हे स्वच्छ धुवून घेणार पूजेसाठी, कारण धूळ पण खूप बसलेली आहे रोडवर असल्यामुळे. आता इकडे चिकूचं पण झाड आहे, चिकूच्या झाडाची एक फांदी घेते. झाडांवरती खूप रोडमुळे ना वाहनं वगैरे जातात, त्याच्यामुळे घाण झालेली आहे. इकडे दत्ताचं मंदिर आहे, मग जाता जाता मी इथं पण दर्शन घेतलं आणि आंब्याची एक फांदी घेतली.
आता आपल्या घरी पण झाडं आहेत, कुंडीमध्ये माझ्या गॅलरीमध्ये झाडांना फुलं लागलेले आहेत, त्यातली पण मी थोडीशी फुलं घेते. इकडे गुलाबाचे आहेत, झेंडूचे, झेंडूला पण खूप फुलं लागलेली आहेत. आता मी रोजच्या पूजेसाठी नाही तोडत ही झाडं, कारण झाडालाच फुलं ही खूप छान दिसतात, त्याच्यामुळं मी नाही तोडत. पण आज म्हटलं की आज देवीच्या पूजेसाठी थोडीशी आपण त्यातली घेऊया म्हणून थोडी घेतलेली आहेत. कारण ही झाडं ना रोज असं गॅलरीत बघितलं आणि ही फुलं दिसली की मग खूप छान आणि मन प्रसन्न होतं, म्हणून मी ही फुलं रोज तोडत नाही. मी विकत आणते पण झाडाची नाही तोडत. मग इकडे मी फुलं आणली होती शेवंतीची, त्याची मग माझी इच्छा होती देवीसाठी आपण स्वतः बनवायची हे वेणी म्हणून. आता वेणी विकत मिळते पण मला स्वतःला बनवायची इच्छा होती आणि मला येते पण बनवायला. आता म्हटलं खूप दिवसातून तरी मी आज बनवले, पण खूप छान तयार झाली आणि खूप पटकन झाली. आज का काय माहिती, पण प्रत्येक वेळी मला काही ना काहीतरी वेळ लागतो किंवा काहीतरी गडबड होते, पण यावेळी खूप छान आणि खूप पटकन वेणी बनवून माझी रेडी होती. नंतर माझे आता तुम्ही बघू शकत असाल की खूप छान आणि एकदम इझिली ती बनवून झाली. आता याचं मी वाटलंच तर डिटेल तुम्हाला मी एखादा व्हिडिओ बनवून पाठवेन, आपल्या चॅनलवर टाकेन. आता इकडे पूजेची मी तयारी करत आहे. आपण कपड्यावरती तांदळाची आरास घालून त्याच्यामध्ये तांब्याचा कलश ठेवून घेऊया. तर त्या कलशामध्ये ना खायच्या पानांचं हे करायचं, त्याच्यामध्ये नंतर फळझाडांच्या फांद्या टाकून आपण देवीला साडी घालून घेऊया. आता हे खूप छान आपण आता बघा ना किती सिंपल आहे आणि आपल्याला किती मनोभावे आपण जर केलं ना एखादी गोष्ट तर ते खूप मन प्रसन्न होतं आणि आपल्याला त्याचं फळ पण मिळतं. इकडे मी देवाची पण पूजा घेतलेली आहे, गणपती आणि सरस्वतीची पूजा करून घेतलेली आहे. देवीसाठी ओटी ठेवलेली आहे आणि गुरुवारच्या पूजेमध्ये फळं खूप महत्त्वाचे आहेत. 5 फळं तरी देवीच्या पूजेसाठी ठेवायची असतात. मग इकडे फुलं वगैरे ठेवून घेतली, मी बनवलेली वेणी घातली देवीला आणि अशी सजावट केलेली आहे, फुलांची सजावट, दिव्याचा उजेड आणि आपण धूप वगैरे लावतो ना त्याने खूप आपलं घर, आपलं मन प्रसन्न होत असतं. इकडे मी रांगोळी घालून घेतलेली आहे. असं तर मला रांगोळी काढायला येते आणि आवडते पण ज्यावेळी मी देवासमोर किंवा दरवाजासमोर रांगोळी काढते ना त्यावेळी मला अजिबात डिझाईनच आठवत नाहीत. मग मी असं काहीतरी सिम्पलसं करून घेते. आता हे तुम्ही बघत असाल माझी पूर्ण पूजा मांडून झालेली आहे.
खूप छान. आपण देवाजवळ ना मंद दिवा लावायचा, म्हणजे तो दिवसभर आपण केवढेही तेल असू द्या तो दिवसभर जळत राहतो. जर मंद दिवा लावलेला असेल ना तर तो दिवसभर अखंड दिवा राहतो देवाजवळ. आता इकडे पहा तुम्ही, इकडे मी आता धूप वगैरे लावून घेते. धूपचा ज्यावेळेस वास वगैरे येतो ना त्यावेळी आपल्याला खूप प्रसन्न वाटतं आणि घरात पण खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. ज्यावेळी आपण पूजा करतो ना त्यावेळी मनात कुठलेही हे वाईट विचार नाहीत आणायचे, खूप म्हणजे पॉझिटिव्ह विचार करायचे, आपली भावना चांगली ठेवायची, त्यावेळी आपल्याला फळ पण चांगलं मिळतं. इकडे माझी पूजा मांडून झालेली आहे. तर इथं देवीचं पुस्तक वगैरे वाचून घेतलेले आहे मी, त्याची कथा वाचून घेतलेली आहे, देवीची आरती वगैरे करून घ्यायची आणि आपल्या देवीची पूजा आपण संपन्न झाली. तर माझा ह्या जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझी देवीची पूजा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.